मग मी शौकतभाईंची माफी मागून त्या सगळ्यांना जाऊन दिलं. तिथं बरकत होता, महबूब होता, मी होतो, गणपतांनाचा लहान भाऊ होता खिडकीतून बघायला, आणि ते 7 मुलं होते. ते फक्त मी काल गावाच्या पुढं सांगितलं, त्याचा त्यांना राग आला. त्यांनी आज सकाळी 10 साडेदहा वाजता ते सगळेजण बसले. ही घटना घडली, त्याच्यामुळं आपली गावापुढं चव गेली. पूरे शिर्डी में इज्जत गई बोले, अपने को घुटने पे टेकाया, ये गांव में बात चली बोलना, तो आपण उस बच्चे को भोगसेंगे आणि रवी गोंदकर को ठोकेंगे. आणि त्यांनी अर्ध्या तासापूर्वी इंस्टाला तो व्हिडिओ टाकला. बंदूक.
शिर्डीत पुन्हा एकदा धारदार शस्त्रानं तरुणावर हल्ला करण्यात आल्यानं खळबळ उडाली असून शिर्डीतील श्रीरामनगर येथील धान्य व भाजी विक्रेत्यावर 6 ते 7 नशा केलेल्या टोळक्यानं धारदार शस्त्रांनी हल्ला केलाय. सादिक शेख नामक या भाजी विक्रेत्यावर हल्ला केला असून हा हल्ला 5 ते 6 जणांनी केल्याची प्राथमिक माहिती आहे. जखमीला तातडीनं साईबाबा हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आला असून पोलिसांसह शिर्डी ग्रामस्थांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. गेल्या काही दिवसांपूर्वी शिर्डीत घडले होते दुहेरी हत्याकांड. शिर्डीत वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी ग्रामस्थांनी कालच शिर्डीत निषेध ग्रामसभा घेतली होती. या ग्रामसभेत रवींद्र गोंदकर यांनी श्रीरामनगर भागातील एका घटनेबाबत उल्लेख करत गुंडगिरी थांबविण्याची विनंती केली होती. याच घटनेतील आरोपींना ग्रामसभेत आपला अपमान झाल्याची भावना आरोपींची झाली आणि त्यांनी भाजी दुकानावर बसलेल्या सादिक शेख या तरुणावर आपल्या साथीदारांसह प्राणघातक हल्ला केला, अशी माहिती रवींद्र गोंदकर यांनी शिर्डी पोलीस स्टेशन येथे जनसमुदायासमोर केली आहे. संशयित आरोपींच्या शोधासाठी पोलीस पथके रवाना झाली, मात्र सर्व आरोपींना अटक करा ही मागणी घेऊन ग्रामस्थांनी शिर्डी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मांडला. तपासाची चक्रे वेगवान गतीनं फिरवत पोलिसांनी आपले कौशल्य पणाला लावत काही वेळेच्या आत 3 संशयित आरोपींना जेरबंद करत ताब्यात घेतलंय. मात्र घटना घडल्यानंतर शिर्डी सर्वत्र तरुणांनी दुचाकी वाहने घेत आरोपींचा शोध घेतला आणि विशेष म्हणजे पोलीस सुद्धा ॲक्शन मोडवर आले असून उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी तातडीनं रुग्णालयात तसेच घटनास्थळी भेट दिली आणि चक्क दुचाकीवर जात रात्रीच्या वेळी अंधारात शेतात आरोपींचा शोध घेतलाय. पोलिसांनी आपली सर्व यंत्रणा कार्यान्वित केली असून इतर फरार आरोपींचा शोध सुरू आहे.
मागितली माफी. दोघा जणांनी म्हणे आम्ही माफी मागणार नाही. त्या झिपरा आता धरलाय हा, त्यांनी तो म्हटला मी माफी मागणार नाही, त्यांनी माफी नाही मागितली. मग मी शौकतभाईंची माफी मागून त्या सगळ्यांना जाऊन दिलं. तिथं बरकत होता, महबूब होता, मी होतो, गणपतांनाचा लहान भाऊ होता खिडकीतून बघायला, आणि ते 7 मुलं होते. ते फक्त मी काल गावाच्या पुढं सांगितलं, त्याचा त्यांना राग आला. त्यांनी आज सकाळी 10-10:30 वाजता ते सगळेजण बसले, त्यांचा ग्रुप पूर्ण 10-12 जणांचा, आणि ज्याच्याहून ही घटना घडली त्याच्यामुळं आपली गावापुढं चव गेली. हालाकी ते शिर्डीत भाडोत्री रूम मध्ये राहत्या आणि आपली पूरे शिर्डी में इज्जत गई बोले, अपने को घुटने पे टेकाए गांव में बात चली बोलना, तो अपन उस बच्चे को भोगसेंगे आणि रवी गोंदकर को ठोकेंगे. आणि त्यांनी अर्ध्या तासापूर्वी इंस्टाला तो व्हिडिओ टाकला बंदूक लोड केल्याचा, आणि त्याच्या अर्ध्या तासात मी त्याच परिसरात त्या अंत्यविधीत याकूबभाईच्या मौतीत होतो. त्यांनी लोकेशन घेतले, ते पोरगा दुकानीत आणि मी त्या ठिकाणी, म्हणजे ते तिथली घटना करून त्याच्या पुढची घटना करायला येणार होते. वेळीच आम्ही आदमाने पळत होतो. मी म्हणलं आदमला काय झालं? आदम म्हणे शौकतभाईच्या पोराला चाकू मारला. मी म्हटलं चाल. मग आम्ही 7-8-10 जण पळत होतो, हे सगळेजण जात होतो तिकडं. त्यांनी आम्हाला पाहिलं आणि ते मस्जिदीच्या मागून फरार झाले. अशी आजची घटना आहे. माझं म्हणणं एवढंच आहे, आपण फक्त एखाद्याला म्हणलं काही अशा अशी घटना केली तर डायरेक्ट मारून टाकण्याची तयारी.
म्हणजे आज जर मला गोळ्या घातल्या असत्या तर तुम्हाला उद्या सकाळी अंत्यविधी लिहावं लागलं असतं. सोपा विषय नाही आहे. आणि आज माझ्या घरावर आहे, तुम्हालाही लेकरं बाळ आहे उद्या. आणि शौकत भाई काही लोकांचं नाही, तुमच्या समाजातला सगळ्यात ज्येष्ठ माणूस आहे. आणि त्या परिसरात अंत्यविधी असताना, 1500-500 लोक असताना, समाजात दुःख झालेलं असताना यांनी समाजाच्या नावाखाली समाजाच्याच पोराला भोकसलं. हे नाही ना खपून घेणार.
हे नशा करणारे लोक समाजाचे नसतात तात्या.
मान्य आहे, पण त्यांनी त्या दिवशी जर आपण त्यांना दोन दोन झापडे हाणल्या असत्या, आज त्यांनी हा मास केला नसता.
त्यांना अजिबात सोडायचं नाही त्यांना. 100%.
खरंय का नाही विपुल?
LCB वाल्याने उचललं उचललं, मी तिथून गेलो आणि त्याला लगेच LCB वाल्याने धरलं. त्याला धरल्यानंतर तर तो एक महिन्यानंतर किंवा 15 दिवसानंतर परत आला. आल्यानंतर माझ्या ऑफिसमध्ये आला. माझ्या ऑफिसमध्ये माझी आई बसलेली होती. त्याकरता तिने माझ्यावर वार नाही केला. मी एवढं पण सांगतो. तिने काय म्हणला, "तुम इधर से गया और मेरे को डिपार्टमेंट ने उठा लिया, पूरी टिप तुमने दिया, ये सब तुम्हारे मतलब जो मेरे पे जो हल्ला होने वाला था, मेरी माँ वहां पर बैठी थी, मेरी माँ के सामने उसने कुछ नहीं करा." ये साफ साफ बोलता मैं. हा, शिवाय गाळा पण झालेल्या आहे. पण मी काय म्हटलो, ते मंगल कार्यालय आहे, तिथं पहिले गेट नव्हते. आपण गेट बसून घेतले. त्याच्यानंतर वरतून उड्या मारल्या. वरतून उड्या मारायच्या आणि तिथं बसायचे.
तार तोड झाली तरी.
हा, तार आता सध्याला तार पण तुटलेली
तार तोडून टाकेले, डायरेक्ट दरवाजाच बनविले यायला जायला तिकडं. हा.
मी म्हटलेलो आहे.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्की शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.